पुण्यातील सराईत गुंडाचा Solapur मध्ये एन्काउंटर केला गेलाय. Solapur आतल्या लांबोटीजवळ Pune गुन्हे शाखेची ही महत्त्वाची कारवाई. शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख असं सराईत गुंडाचं नाव आहे. शाहरुखवर Pune पोलिसात अनेक गुन्हे दाखल होते. अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर शाहरुखनं गोळीबार केला होता आणि या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना पोलिसांच्या गोळीनं शाहरुख जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. अनिकेत, खरं तर Pune पोलिसांची ही महत्त्वाची कारवाई म्हणावी लागेल.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर Solapur मधील जे लांबोटे आहे या ठिकाणी Pune पोलिसांनी जे आहे ते शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय वर्ष तेवीस गुन्हेगाराचा जो आहे तो एन्काउंटर करण्यात आलेला आहे. हडपसर भागात असेल, कोंढवा परिसरात असेल, या अट्टी रहीम शेखवरती जे आहे ते पंधरा वेगवेगळ्या स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि याचा पोलीस जे आहे ते वारंवार शोध घेत होते. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून हा Solapur आतील जे मोहोळ आहे त्या ठिकाणातील लांबोटे आहे त्या ठिकाणी तो राहत असल्याची माहिती Pune गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती आणि मोहोळ पोलिसांना सोबत घेऊन Pune ग्रामीण पोलीस जे आहे गुन्हे शाखेचं त्या मिळून जे आहे ते त्याचा पाठलाग करत त्याच्या घरी गेले. मात्र तो पोलिसांवरती जे आहे ते गोळी बार करण्यात आला पोलिसां पोलिसांवर आणि त्यानंतर पोलिसांनी जे आहे ते बचावासाठी म्हणून त्याच्यावरती फायरिंग केली आणि त्यातच त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात हा एन्काउंटर केल्याचं चित्र दिसतंय. गेल्या अनेक दिवसांपासून त्याच्यावरती जे आहे ते पोलीस लक्ष ठेवून होते, मात्र त्याला शोधण्यासाठी Pune एक पथक जे आहे ते गुन्हे शाखे.
बरोबर, नक्कीच नक्कीच अनिकेत, खरं तर Pune पोलिसांची ही महत्त्वाची आणि मोठी कारवाई म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.